नमस्कार, आज आपण चुरम्याचे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी मी काय काय साहित्य लागलं ते पण दाखवते आणि प्लीज माफ करा, कारण हा व्हिडिओ रेंज नसल्यामुळं थोडं लेट अपलोड होत आहे. प्लीज लाईक करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण काय काय साहित्य घेतलं. छान मऊ लुसलुशीत असे आपले हे बेसन पिठाचे लाडू तयार होतात. आमच्याकडं चुरम्याचे लाडू म्हणतात, कोणी दामट्याचे पण लाडू म्हणतात किंवा चासणीचे पण लाडू म्हणतात. असे छान मस्त त्रिकोणी आकाराचे बनवले. हे मी घरची डाळ गिरणीवरून दळून आणली. दीड किलो हे पीठ घेतलं मी, मोजून घेतलं दीड किलो डाळीचे पीठ. दीड किलो डाळीच्या पिठाला तीन किलो साखर घेतली मी. आता हे मी पीठ थोडं थोडं पाणी घालून छान घट्ट भिजून घेणार आहे. पीठ एकदम मैद्यासारखं बारीक नाही पाहिजे, थोडंसं जाडसर पाहिजे. छान घट्ट पीठ भिजवलं, बघू शकता तुम्ही. छान मस्त असं आपण पीठ भिजून घेतलं. आता आपण छोटे छोटे गोळे करून याच्या पुऱ्या बनवून घेऊया. तेल लावून, पीठ नाही लावायचं आपल्याला, तेल लावूनच ह्या थोड्याशा पुऱ्या जाडसर करून घ्यायच्या. बघू शकता एवढी जाड ठेवायची. आणि तेल गरम झालं की थोडं गॅस गरम झाल्यानंतर गॅस कमी करायचा आणि मंद गॅसवरती आपल्याला ह्या सगळ्या पुऱ्या छान अशा तळून घ्यायच्या. खूप लालसर पण नाही करायच्या आणि कच्ची पण नाही राहिली पाहिजे. थोडंसं आलटून पलटून छान मंद गॅसवरती सगळ्या आपण ह्या सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. तुम्हाला अजून दाखवते मी. आता हे बघू शकता छान पुऱ्या आपल्या तळल्या गेल्यात. हे असं अजून लाटलेली पुरी दाखवते. आणि महत्त्वाचं म्हणजे पुरी फुललीच पाहिजे असं काही नाही आहे, फक्त त्याच्यामधलं पीठ शिजल्या गेलं एवढीच काळजी घ्यायची. खूप लालसर नाही करायचं आणि खूप हे कच्चापणा पण नाही राहायला पाहिजे. आता छान गरम गरम आपल्याला हे तुकडे करून कोमट असतानाच आपल्याला हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजे लवकर छान बारीक होतं आणि एकसारखं बारीक होतं. बघू शकता, तुम्हाला दाखवते मी. कधी कधी चाळणीने चाळायची सुद्धा गरज पडत नाही. तर आपण हे मी पुरणाची चाळणी घेतली आणि त्या चाळणीने चाळून घेत आहे. आणि जे वरचं राहिलं आहे ते आपण दुसरं आपण मिक्स मिक्सरमध्ये जे टाकतो त्याच्यासोबत हे राहिलेलं आपण मिक्स करून घ्यायचं. बघू शकता कलर छान आला आणि एक जीव सगळं झालं. आपण त्याच्यामध्ये मी विलायची घातली, कलर पण घातला, जायफळ. आता मी पातेलं गरम करायला ठेवलं, पाऊण लिटर पाणी घातलं आणि हे तीन किलो साखर आहे. तीन किलो साखरेला पाऊण लिटर पाणी घातलं. छान सारखं हलवत राहायचं, मस्त उकळी येऊ द्यायची. आता छान उकळी आली आणि हे जे वरती फेस आलेला आहे आपल्याला हे काढून घ्यायचं आहे, कारण ते काळ साखर थोडी काळसर असल्यामुळं काळसरपणा येतो. आणि आता हे मी अर्धा ते पाऊण कप दूध घातलं. हे दूध घातल्यामुळं हे सगळं जे काळं आहे मळी सगळे एका साईडला येऊन जाते. आपण एक मग छान उकळी येऊ द्यायची दूध टाकल्यानंतर आणि हे चाळणीच्या साहाय्याने सगळं स बाजूची मळी काढून घ्यायची साखरेची, जेणेकरून आपला पाक छान पांढरा दिसते.
छान आपला पाक तयार झाला आणि घट्टही झाला. बघू शकते छान अशी लांब तार तुटली पाहिजे म्हणजे आपला पाक तयार झाला. व्यवस्थित दिसला नाही तुम्हाला, मी बोटावरती घेऊन दाखवते. छान असं लांब तार गेला पाहिजे. दोन बोटावर आपण जेव्हा धरतो आपला हात ओला नाही पाहिजे, कोरडा पाहिजे. बघू शकता किती सुंदर अशी लांब तार गेली. मस्त आता आपला पाक बरोबर तयार झाला. आता आता आपण हे मिश्रणमध्ये थोडं गॅस बंद केला मी आणि थोडं थोडं घेऊन हे आपण जे चुरमा तयार केला त्याच्यामध्ये आपण हा पाक घालणार आहे. शक्यतो रुंद भांडा घ्यायचा, एखादा टोपलं वगैरे असं किंवा मोठं रुंद पातेलं घ्यायचं आणि थोडं थोडं करून त्याच्यामध्ये घालायचं. आधीच मी जायफळ, विलायची, थोडीशी सोप वगैरे आधीच टाकून घेतलं होतं, थोडासा कलर. आता तुम्हाला हे थोडंसं पातळसर वाटत असेल, आता मी पूर्ण पाक ओतून घेतला, पण टेन्शन घेण्याचं काहीच कारण नाही आहे. हळूहळू हे जसं जसं थंड होईल तसं तसं त्याचे छान लाडू वळले जातात आणि जेवढं जास्त ते पीठ पाकामध्ये मुरलं जातं ते तेवढं जास्ती तो छान मऊ असा पेढ्यासारखा लाडू तयार होते. आता हे मी चार ते पाच तासानंतर मी हे लाडू बांधणार आहे. आता मी हे दोनशे ग्रॅम तूप घातलं, त्याच्यामध्ये छान मिक्स करून घेतलं आणि एक अर्ध्या पाऊण तासाला सारखं हलवत राहायचं त्याला अधूनमधून. छान असे रवाळ आणि मऊ लुसलुशीत आपले लाडू तयार होतात हे पेढ्यासारखे. चवीलाही छान आणि दिसायलाही छान आणि टिकायलाही एक महिनाभर आरामात टिकतात. तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा काही गरज पडत नाही. छान तुम्ही वेगळ्या वेगळ्या आकारामध्ये बनवू शकता, गोल बनवू शकता किंवा हार्ट शेपमध्ये बनवू शकता किंवा पेढ्यासारखाही आकार देऊ शकता. मी हे दोघी तिघी माझ्या मदतीला बोलवले होतं, त्यांनी छान लाडू वळले त्रिकोणी आकाराचे आणि पटपट लाडू वळले गेले आपले व्यवस्थित. एक तीन चार तास छान मुरल्या गेला पाक त्या पिठामध्ये. छान असे लाडू तयार होतात आपले. हे दीड किलो बेसन पिठाला मी तीन किलो साखर घेतली आहे, त्यामध्ये माझे एकशे पस्तीस लाडू तयार झाला. तुम्ही जर अजून याच्यापेक्षा छोटा बनवला तर तुमचे दीडशे पण लाडू तयार होऊ शकतात. छान असे मऊ लुसलुशीत, कलरही छान आला आणि चवीलाही छान झाले. धन्यवाद.